सकाळी सकाळी सीतामाता त्यांच्या गृहामध्ये स्नान झालं आणि त्यांच्या गृहामध्ये आपल्या सौंदर्याचं लेणं ते भरत होत्या. त्याला त्या ठिकाणी सिंदूर लावत होत्या, सिंदूर आपलं कुंकू लावत होत्या. आणि ते सिंदूर लावत असताना हनुमंतराय त्या ठिकाणी गेले. त्या ठिकाणी गेल्यानंतर विचारलं, माते हे डोक्याला काय लावताय? त्याने सांगितलं, हनुमंता अरे सिंदूर आहे, हे का लावायचं माते? असं विचारल्यानंतर सीता मातेने सांगितलं, अरे हनुमंता तुला काय करायचं याचं? परत हनुमंतरायांनी विचारलं, माते सांग ना माते का लावायचं ते? आणि त्यावेळेस सीता मातेने सांगितलं, हे सिंदूर जर सुवासीन महिलेने आपल्या कपाळाला लावलं तर तिच्या नवऱ्याचं आयुष्य वाढतं, तिचं नवऱ्याचं दीर्घायुष्य होतं, तिच्या नवऱ्याला कुठलाही आजार होत नाही आणि तिचा नवरा दीर्घकाळपर्यंत असाच सुखानं समाधानानं आनंद वावरत असतो. हे ज्यावेळेस हनुमंतरायांना कळालं ना महाराज, मी हनुमंतरायांचं दास्यत्व सांगतोय, हनुमंतरायांची भक्ती सांगतोय, हनुमंतरायांचं प्रेम आपल्या स्वामीविषयी किती आहे हे सांगतोय. सर्वांनी लक्ष देऊन ऐका. आणि आपण हनुमंतरायांना शनिवारच्या दिवशी सिंदूर का लावावा, शेंदूर का लावावा याच्या मागचं कारण तो सुद्धा तुम्हाला सांगतोय. आणि हनुमंतरायांनी बघितलं, मातेने डोक्याला कुंकू लावलं, मातेने डोक्याला सिंदूर लावलं. हल्लीच्या बाया आता डोक्याला कुंकू लावत का लावतात? लावतात काय लावतात? टिकली लावतात. पूर्वीच्या महिला बघा, या ठिकाणी आजी बसलेल्या आहेत, डोक्याला भला मोठा असं कुंकू लावलेलं आहे महाराज. पण हल्लीच्या बाया कुंकू लावतच नाही, टिकली लावतात. टिकली तर टिकली, नाही तर तुम्हीच म्हटले, मी काय म्हटलो का? मग हनुमंतरायांनी बघितलं, सीता मातेने डोक्याला कुंकू लावलं, सिंदूर लावलं आणि हनुमंतरायांना एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला, अरे ते सिंदूर जर आपण सीता मातेनं कपाळाला एवढं एवढं लावलं तर माझ्या स्वामीचं आयुष्य एवढं मोठं वाढतंय, दीर्घ आयुष्य माझ्या स्वामीला भेटतंय, तर मी माझ्या संपूर्ण अंगाला जर सिंदूर लावलं तर माझ्या स्वामीचं आयुष्य अनंत कालापर्यंत असंच टिकत राहील. महाराज एवढे भोळे आमचे हनुमंतराय होते, एवढं प्रेम आमच्या स्वामीवरती होतं, एवढं प्रेम भगवंतावरती होतं. हनुमंतराय लगेच गेले आणि सिंदूर घेतला महाराज, संपूर्ण अंगाला, तोंडाला, हाताला, शरीराला, पायाला, संपूर्ण शरीराला सिंदूर लावला आणि फिरायला लागले. त्यांच्याकडे प्रत्येकाने बघायचं, हसायचं, त्यांच्याकडे प्रत्येकाने बघायचं, हसायचं, त्यांची मजाक उडवायची. पण सीता मातेला ही बातमी कळाली, सीता मातेनं बोलून घेतलं, हनुमंता अरे हे काय केलं?
सांगितलं, माते तुम्ही मला सांगितलं की कपाळाला सिंदूर लावल्यानंतर माझ्या स्वामीचं आयुष्य वाढतं आणि माझ्या देवाचं, माझ्या स्वामीचं, माझ्या भगवान परमात्म्याचं आयुष्य असंच दीर्घकाळपर्यंत टिकावं याकरता मी या शेंदुराचा लेप माझ्या अंगावरती भरलाय. आणि हे दृश्य माझ्या प्रभू रामचंद्रांनी बघितलं. महिला मंडळ, हे दृश्य माझ्या प्रभू रामचंद्रांनी बघितलं. एवढा आनंद माझ्या प्रभू रामचंद्रांना झाला, एवढा आनंद माझ्या प्रभू रामचंद्रांना झाला. आणि प्रभू रामचंद्रांनी सांगितलं की ज्या माझ्या हनुमंतरायाच्या शरीरावरती शनिवारच्या दिवशी शेंदूर लावेल त्या भक्ताला कुठल्याही प्रकारची व्याधी होणार नाही, कुठल्याही प्रकारचं दुःख होणार नाही, त्याच्या जीवनामध्ये अनंत कालापर्यंत सुख सुख आणि समाधानाची प्राप्ती होईल. विठ्ठल विठ्ठल.
विठाला विठाला.